फेक तिकडे नुसतं काम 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 काम. सकाळी उठली तेव्हापासून नुसतं काम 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 काम. नेमकीच आवाज देते सासूबाई. ललिताचं नाव तिच्या तोंडात बसलं का काजल नाही म्हणत का बिंदू नाही म्हणत. दो तीन तीन सुना आहे घरामध्ये, पण मला एकटीलेच काम करायला लावते. कामवाले बनवून ठेवलं सगळं. दोन्ही टाइमचा स्वयंपाक तूच कर, भांडे तूच घास. म्हणजे काय मी इथं कामवाली आहे का? इथं पगारावर ठेवली का म्हणजे? नवरा तर काही बोलतच नाही, त्याला तर अक्कलच नाही, बैलच आहे मा नवरा तर. जराही बायकोच्या इकून बोलत नाही, काही नाही. मायचाच लड्डू झाला तो आता. मी बी ललिता होय म्हटलं, ललिता मले बी मा हक्काचं बोलता येते, मा हक्काचं आवाज उठवता येते मले बी. मी काय मोर मोल करीन सारखे काम नाही करणार इथं. काय नोकरानी नाही होय इथं काम करायला. लावून ठेवलं स्वयंपाक कर, चहा कर, सगळं कर, एकटीच कर सगळं. काय समजून ठेवलं म्हणजे? नुसता एका हातात जीव खाणं, एका हातात जीव खाणं. बर्दाश्त करा तोपर्यंत अजून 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 खेळवतेत बोटावर. मी काय कटपुतली आव काय? तुम्ही जसं दोरे हलवान तशी मी नाचन. माया बी जीव होय, माया काय मी काय मशीन होय काय? सुरू झाली तर सुरू झाली, गरम मशीन बी गरम होते. मी काय थकत नाही काय? चालते, एक प्रेग्नेंट आहे मोठी, ते नाही करत काम, पण लहान ते तर खालीच आहे. ते जराशी काम कामाला लागले का नेमकेच बोलावून घेते सासूबाई काजल करून. थोडंसं बोललं का मग माहेरची धमकी देते मग सासूबाई, माहेरी पाठवून म्हणते. माहेरीच राहत राहिलं असतं तर लग्न कायले केलं असतं मी? माहेरीच नाही राहिली असती. इथे येऊन ना करा त्याचे काम, द्या त्याले स्वयंपाक करून. चला देतो बी, करतो बी काम, पण एकटीच्याच भरोशावर. चार चार बायका आहे घरामध्ये मला धरून, अगं मी एकटीच आहो, एकटीच काम करायला सारायचं काहीतरी लावून ठेवलं.
काहून काय झालं ललिता? आता कायची तुझी पटपट पटपट सुरू आहे? जराही उभी राहता येत नाही का तुले? हम्म पटपट केल्याशिवाय शांत राहताच येत नाही काय?
हो बोला ना मलेच, तुम्ही बी मलेच बोला, मीच पटपट करतो. बोलते त्याचं तोंड दिसते, चुपचाप राहून करीने करून घेतेत ना, चुपचाप राहते तर त्याचं काही नाही दिसत.
काय झालं तुले? कोणी काही बोललं काय?
नाही कोणी कायले बोलन, कायले बोलन, तुम्हाला पाहिजे शौक कराले, डाय करायला पाहिजे, हे कराले ते कराले, आणि मी काम करत राहतो घरामध्ये नोकरानीसारखी.
आता बा जरासं आता आता आनंदपूरले जावं लागते आता म्हटलं मग, म्हणून जरासं केलो बा, जरासं चिकनं दाढी मिशी काढली का जरासं डाय केलो, त्याच्यात तुले खूप का डोळ्यात तुझे. तू करून घे, तू जा पार्लरमध्ये, तू करून घे, काय करायचं आहे तर.
हो टाईम आहे मापाशी जावाले. उठली तेव्हापासून स्वयंपाक स्वयंपाक स्वयंपाक, मीच करू का स्वयंपाक, मीच करू का स्वयंपाक, मीच करू?
तूच करतं का स्वयंपाक? करू नाही लागत काय? बिंदू वहिनी करू लागते, काजल करू लागते, तूच करतं काय?
कुठं गेल्या चार पाच दिवसापासून कुठं करू लागून राहिलं कोणी, मलेच करा लागून राहिलं. ते तर बिंदू वहिनी तुमची ते तर तिले तर मिसच आलं, आणि काजल तर जराशी आली का सासूबाई बोलावून घेते जवळ, मग मग सगळं मलेच करा लागून राहिलं, मलेच करा लागून राहिलं. थकून गेले काम करू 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 करू, दोन्ही टाइम स्वयंपाक स्वयंपाक तिन्ही टाइम.
तर काय करू बा मी ललिता, तुझ्यासाठी झगडू? हं तुझ्यासाठी माझ्याही संग झगडू?
नाही नाही तुम्ही कायले मासाठी तुमच्या आई संग झगडा, मी तर अशी जाऊ काम करणं खायनं राय नाही. तुमची मायची इम्पॉर्टंट जास्त आहे मापेक्षा.
ते तर आहेच, जन्म दिला मामा आहे ना मुली. हं? तू तर आताची संगती झाली.
हो आताची संगीती झाली, पण मरेपर्यंत संघ आहे. तुमची माय राहील का मरेपर्यंत?
अं, बरं जास्त बोलू नको, लय तू लब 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 जीप चालते. काय बनवलं तर ते वाढ, भूक लागली.
मी नाही वाढत, जा तिकडे मागा तुमच्या आईले. मी नाही देत, मी थकली उभी राहू राहू, स्वयंपाक केला, भांडे घासले, मग आता मी नाही. जा तुम्ही जा, नाही तर स्वतःच्या हातानं घेऊन खा. मी येतच नाही आता इथून, बिलकुल निघतच नाही मी बाहेर.
अं, धैर्य कुठं आहे?
अजून तो बिंदू ताईपाशी घे, नाही तर काजलपाशी.
हा तू लेकरू सांभाळत नाही ना, कामही करत नाही म्हणतो. तर चल वाढ मला जेवाले पहिले पटकन, काय बनवलं तर.
जा, मी नाही येत, जा मागा कोणाला बी वाढून, नाही तर स्वतःच घ्या, जा, मी नाही येत, मला मॅट नको करा, जा.
दे म्हणतो ना वाढून.
जा म्हटलं ना तुम्हाला, मला जीत नको आणा फालतूची, जा इथून.
अं, वाढून नाही देशील काय?
नाही नाही येईन मी वाढून, स्वयंपाक करू करू थकून गेली, दोन्ही तिन्ही टाईम, दोन्ही तिन्ही टाईम.